नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे एक वाळवण रेसिपी, ती म्हणजे रव्याचे पळी पापड. तर हे रव्याचे पळी पापड कसे बनवायचे ते बघण्याकरता रेसिपीला सुरुवात करूया. तर पापड बनवण्याकरता एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी बारीक रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासाठी मी एक वाटी रव्यासाठी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. कळकळीत गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर पाच वाटी कळकळीत गरम पाणी मी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे व दोन वाटी गरम पाणी ही बाजूला काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून जर आपल्याला पाण्याचे प्रमाण कमी वाटले तर त्यामध्ये आपण हे पाणी ॲड करू शकतो. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण रवा घालून घेऊया. त्यासाठी एक वाटी रव्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. रवा बुडेल एवढं मी यामध्ये पाणी घालत आहे, म्हणजेच एक ते दीड वाटी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. रवा बुडेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा हा रवा त्या गरम पाण्यामध्ये टाकू तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होणार नाही. आता रवा या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा संपूर्ण मिक्स झालेला आहे. आता याला आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता या पाण्यामध्ये थोडा थोडा करून आपण रवा घालून घेऊया व एका हाताने आपण यामध्ये पळी फिरवायची आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. आता याला सतत ढवळत ढवळत आपल्याला शिजेपर्यंत ढवळत राहायचं आहे. त्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आता या रव्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर शिजवायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये सतत आपल्याला हे पळी फिरवत राहायची आहे. हे शिजवण्याकरता पंधरा ते वीस मिनटं आपल्याला लागतात. तर आता हे छान असं शिजलेलं आहे. आता याला आपण गॅसवरून काढून हलकंसं कोमट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चेक करायचं आहे झालं की नाही. त्यासाठी एका प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हा र शिजवलेला रवा आपल्याला घालायचा आहे. जर त्याचा गोळा होत असेल तर, तर आपला हा रवा छान असा शिजलेला आहे असं आपल्याला समजतं. थंड पाण्यात टाकल्यामुळे याचा गोळा होतो. तर आता हा रवा शिजलेला आहे, याचे आपण आता पापड घालून घेऊया. तर एका कॉटनच्या कापडावर आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पळीने थोडासा गोलाकार देऊन हे संपूर्ण पापड घालून घ्यायचे आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड आपल्याला हे घालायचे नाही, अगदी मीडियम साईजचे आपल्याला हे पापड घालायचे आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे संपूर्ण पापड पळीने गोल आकार देऊन करून घ्यायचे आहे. तर आता हे संपूर्ण पापड टाकून झालेले आहे. दोन ते तीन दिवस याला उन्हात वाळत घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे वाळल्यानंतर हे पापड असे दिसतात. त्यानंतर याला पलटवून द्यायचं आहे.
जे ज्याला आपल्याला उलटवून द्यायचे आहे व यावर आपल्याला हलकंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून ते काढता येईल. तर जेवढे आपल्याला पापड काढायचे आहे तेवढ्याच पापडवर आपल्याला पाणी घालायचं आहे. संपूर्ण पापडवर आपल्याला पाणी घालायचं नाही, नाहीतर काढेपर्यंत ते नरम पडतात, त्यामुळे ते काढताना फाटू शकतात. आता जेवढे मी पापड काढणार आहे तेवढ्या याच्यावर पाणी घातलेलं आहे. आता हे पापड थोडेसे मुरलेले आहे. आता अशा प्रकारे हे कापड ओढून ओढून आपल्याला हा पापड काढून घ्यायचा आहे. थोडासा नरम झाला की हा पापड आपोआपच निघून येतो. अशा प्रकारे आपल्याला हा कापड ओढून ओढून हा पापड काढून घ्यायचा आहे. मस्त असा हा पापड निघतो, फाटत नाही, अगदी पांढरे शुभ्र होतात. अशा प्रकारे मी संपूर्ण पापड काढून घेत आहे. तर हे पापड काढून घेतल्यानंतर याला आणखी एक ते दोन दिवस उन्हात वाळत घालायचे आहे, कारण पाणी घातल्यामुळे ते ओलसर होतात, त्यामुळे आपल्याला आणखी एक ते दोन दिवस याला उन्हात वाळत घालायचं आहे. आता हे पापड छान असे वाळलेले आहे, मस्त असे पांढरे शुभ्र आपले हे पापड झालेले आहे व अगदीच मस्त पातळ असे हे पापड झालेले आहे. आता हे पापड आपण तळून बघूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये मी हा पापड घालून दाखवणार आहे. मस्त असा दुप्पट तिप्पट फुलतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता मस्त असा हा पापड फुलत आहे. मस्त असे पांढरे शुभ्र पापड होतात, करायला सुद्धा खूप सोपी आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात व दुप्पट तिप्पट फुलतात. हे पापड आमरसासोबत सुद्धा खूप छान लागतात. काही ठिकाणी हे पापड अक्षय तृतीयासाठी सुद्धा करतात. मस्त असे हे दुप्पट तिप्पट आपले हे पापड फुललेले आहे. तर दोन तीन पापड मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे. तर आता हे पापड तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे पापड दिसत आहे. तर अगदी पांढरे शुभ्र दिसणारे व झटपट होणारे रव्याचे पळी पापड तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व माझ्या अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.